Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. तर आज आहे वटपौर्णिमा, तर तुम्हाला सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. इथे चालली होती मम्मीची तयारी, म्हणजे आज जी वटपौर्णिमा आहे त्याची जी पूजा करावी लागते त्याची तयारी चालली होती. तर जे तुम्हाला माहितीच असेल, वटपौर्णिमेला पूजेसाठी फ्रूट्स असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मँगो किंवा फणस वगैरे जे जे तुम्हाला माहिती असेल तर ते त्याची तयारी मम्मी करत होती एका साईडला आणि एका साईडला मी मम्मीला हेल्प पण करत होती आणि व्लॉग पण शूट करत होती. मी विचार केला आज वटपौर्णिमा आहे तर आज एक छानसा व्लॉग झाला पाहिजे. आणि कोणाला कोणाला सांगा वटपौर्णिमा सेलिब्रेट का करतात ह्याच्या मागची स्टोरी माहिती आहे. जर माहिती नसेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला खूप छान प्रकारे एक स्टोरी सांगेल. मी शॉर्टकटमध्ये सांगते. तर ती स्टोरी अशी आहे की सत्यवानाची पत्नी म्हणजे सावित्री, तिने आपल्या पती दीर्घायुष्यासाठी हा व्रत केला होता आणि ती खूप सुंदर कहाणी आहे, स्टोरी आहे. मी आता जर ती स्टोरी सांगितलं राहिली तर त्याच्यावर एक वेगळा व्लॉग होईल, पण मी शॉर्टकटमध्ये सांगते. सुहासनी स्त्रिया असतात ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा व्रत करतात. आणि तर आता आम्ही ते निघालो. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा माझी मम्मी कशी दिसते. मम्मी तर आज मला खूप म्हणजे माझी मम्मी खूप सुंदर दिसत होती, म्हणजे एकदम गजरा वगैरे फूल वगैरे लावून एकदम प्रॉपर एकदम रेडी झाली होती. आणि दुपारची वेळ होती, म्हणजे आम्ही 11, 11, 11:30, 12च्या दरम्यान आम्ही निघालो होतो. एवढं ऊन होतं तुम्हाला सांगते. तुम्हाला म्हणजे बोलतात ना, असं कुठे जायचं असेल आणि ऊन असेल आणि मेकअप केला असेल, म्हणजे बोलतात ना मेकअप करून पछतावा होतो मला, तर मला बिलकुल पण नाही आवडत असं मेकअप केल्यानंतर उन्हात वगैरे जायला, पूर्ण घामाने तो मेकअप निघून जातो. तर आम्ही ते मस्तपैकी रेडी वगैरे होऊन निघालो होतो. छान वाटत होतं तसं, म्हणजे <laughs> घामा गरमीमुळे खूप. ते आम्ही जिथे आलो आहे ते महादेवाचं मंदिर आहे आणि तिथेच बाजूला वडाचं झाड आहे. तर बघा बघा इथे किती किती लेडीज आल्या आहेत वडाची पूजा करायला. खूप <laughs> छान वाटत होतं हे बघताना. एवढं उन्हातान्हाचं पण मेकअप वगैरे करून सगळेजण आले होते. आणि आम्ही आल्यानंतर खूप पहिले बसलो होतो, कारण की उन्हाचं येऊन एकदम ऊन लागलं होतं त्यामुळे. आणि एवढी मग थोड्या वेळाने मम्मीने पूजा करायला सुरुवात केली. गर्दी थोडी कमी झाल्यानंतर मग मम्मीची पूजा चालू होती. बाकीच्या पण लेडीज लोक खूप छान प्रकारे पूजा करत होते.
ॲक्च्युली जेव्हा मी शूट करत होती तेव्हा माझ्या मनात एक विचार आला की त्या वडाच्या झाडांनी सगळ्या लेडीजच्या मोबाईलवर मेसेज टाकला असेल की तुमचा नवरा 7 जन्मांसाठी रिझर्व झाला आहे, रिझर्वेशन झालं आहे, सो don't race. <laughs> आणि माझ्या मनात असे एक विचार आला आणि मी एकटीच हसत होती. जोक्स अपार्ट, एक जोकचा भाग होता तो. आणि बाजूला इथे म्हणजे तिथेच शंभू महादेवाचं मंदिर आहे. तर इथे मी मंदिरात गेली जोपर्यंत मम्मीची पूजा चालू होती, दर्शन वगैरे घेतलं. आणि मला शंभू महादेवाचं मंदिरमध्ये जायला, म्हणजे कुठलंही मंदिर असू दे, मला मंदिरात जायला खूप आवडतं. आणि शंभू महादेवाचं मंदिर असेल तर माझं फेवरेट, म्हणजे सगळेच मंदिर आवडतात, पण महादेवाचं म्हणजे शांतता वाटते मला खूप. आणि ते मम्मीची पूजा चालू होती. खूप फळं वगैरे तिथे झाडाच्या इथे साचले होते, तर ते काका येऊन ते झाडं इथे फ्रूट्स वगैरे साचले असायचे काढायचे. मग त्यानंतर प्रदक्षिणा मारायला मम्मीने सुरुवात केली, म्हणजे जे 7 फेरे असतात ते मारायला सुरुवात केली. आता इथे पूजा झाल्यानंतर पद्धत असते की सुहासिनींनी हळदी कुंकू लावून घ्यायचं असतं आणि जे पानामध्ये असतं ते एकमेकांना द्यायचं असतं. तर इथे मम्मी तेच करत आहे. तर 5 जणींना द्यायचं असतं, तर ते करून घेत आहेत. त्यानंतर मम्मीने सुद्धा शंभू महादेवाचं मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि ते जल वगैरे अर्पण वगैरे केलं. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? जर आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. आणि तुमचे जर काही सजेशन असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. आणि हे काही फोटोज आहेत जे आम्ही क्लिक केले होते, त्यामुळे मी ब्लॉगमध्ये ते पण एडिट केले आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला आज रात्री म्हणजे वटपौर्णिमेच्या रात्री मिळेल. तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला लवकरच, आत्ताच आत्ताच करून घ्या. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye guys, bye, good night.